हाय फ्रेंड, नमस्कार. बघा सगळ्यांना, बघा आज लय पावसाचं वातावरण झालंय. बघा आभाळ आलंय जरा वाटायलंय तसं. बघा गाईला पण आणलं, इतकं दाट गवत झालंय. पण आता यांनी काय अजून नांगरलं लोटरलं नाही, लोटरणार आहेत हे. अरे या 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 या, लगे इकडे इकडे गेले की पळायला बघते ती. या या. बघा तुम्हाला दाखवते. बघा ह्या झाडाच्या, हे दिसते का मोठं झाड, ह्या झाडाच्या शेंगा खाऊन बघा आमची दोन पिली मेली बघा. ह्याला शेंगा आल्या होत्या, आता अजून आज अजून आल्या नाही त्या, गेल्यापर्यंत आल्या होत्या झालं बघा. म्हणून ह्या झाडाकडे ह्यांना येऊ देत नाही मी. शेंगा नसल्या तरच येऊ देत. ह्याच्या शेंगा ओल्या होत्या, वाळल्या असल्यावर काय होत नाही म्हणे, पण ओल्या खाल्ल्यावर त्यांना विषबाधा होते म्हणतात, आळ्या ती वगैरे असते त्या. बघा हे कशाचं झाड आहे सांगा, तुम्हाला ओळखायला येते का बघा. या झाडाच्या शेंगा खाल्ल्यावर दोन पिली मेली बघा, मोठी मोठी. हम्म, पाठ बोकाड होतं. आणि बाकीच्या शेळ्याशेंना इलाज केला लगे लगे डॉक्टर बोलवून, पण त्या त्या दोन पिल्याशेंना जास्तच जास्तच झालं, त्याच्यामुळे ती काही वाचली नाही ती बघा. म्हणून सांगते मग तेव्हापासून मी ह्या झाडाकडे त्यांना आता फक्त फुलं आले ते शेंगा आले ना, मी येऊ देत नाही ह्यांना इकडं. पळत येते ते शेंगा खायला, पण त्यांना तसं होतंय. मग आम्ही ह्या येऊ देत नाही ह्या झाडाकडे परत त्यांना. असे ह्यात लय झाड आहेत त्या, तसे इकडे झाड आहेत ह्या. तो तिथं पण मोठं आहे, ह्यात भरपूर आहे. तो हे सगळी त्याचीच झाड आहे ती. मग त्याला शेंगा आल्यानंतर आम्ही मग इकडं आणतच ना त्यांना. ते शेंगा वाळलेल्या खाल्ल्यावर काय होत नाही, पण ओल्या खाल्ल्यावर तसं डॉक्टर ते ओल्या तेवढ्या शेंगा खाऊ द्यायच्या नाही त्यांना, त्यात आळ्या असते त्याच्यामुळे विषबाधा होते म्हणले. आणि थोड्या खाल्ल्यानंतर नाही, पण खायला लागली ती म्हणून मी लय वेळा अडवली, म्हणलं खायला लागली ती खाऊ द्यावं तर तसं झालं बघा. म्हणजे काय माहिती नसल्यामुळं ना, माहिती असल्यानंतर कोण तसं करतंय सांगा भाऊ. माहिती नव्हतं त्याच्यामुळं खाते ते खाऊ बोपडीची म्हणलं मी, तसं झालं मग परत. मग तेव्हापासून मी इकडे येऊ देत नसते ह्या झाडाला. मग पळत जरी आले तरी मी आधी बघत असते ह्याला शेंगा कसल्या त्या, वाळल्या त्या का काय. खाली वाळलेल्या पडलेल्या खाल्ल्या तर काय होत नाही, पण ओल्यानं तसं होते बघा. तुम्हाला कमेंट करून सांगा हे झाड कुठल्या प्रकारचं आहे बघा. शेळ्यांना ह्यानं बाधिकार होतं ह्या झाडापासून.
तरी सगळ्यांना आता कोणाकोणाला तर माहितीच असेल ह्या झाडापासून शेळ्यां शेंगापासून शेळ्यांना किंवा कुठल्याही बी जनावरांना बाधिकार होतेच. आमचं तर लय नुकसान झालं होतं बघा. पण शेवटी शेळ्या पण दोन तीन वाचल्याच नाही त्या. इलाज केला तरी पण पिली बी एक दोन गेली, शेळ्या बी. लय नुकसान झालं होतं बघा. गरिबाचं असं नुकसान झाल्यावर लय वाईट वाटतंय ना. बघा कमेंट करून सांगा हे झाड कशाचं आहे नक्कीच. बघा आता आमच्या एवढ्या शेळ्या आहेत त्या, त्यावेळेस ल लय होते त्यावेळेस आमचं पोरगं होतं त्यावेळेस लय होत्या. त्यानं वारल्यावर पाकच कमी केलं त्या. मग परत त्या एका शेळीच्या मग एक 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 करत मग वाढले त्या. आणि हे चला तर मग बाय सगळ्यांना. बघा ही आमची गिरगाय आहे बघा.